नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज ठाण्यामध्ये अ, Dahi handi महोत्सव अगदी उत्साहात आणि जल्लोषात साजरा होतोय आणि याच जल्लोषामध्ये ठाण्याच्या भगवती मैदानामध्ये मनसेच्या दहीहंडीचं आयोजन आहे. अविनाश जाधवांच्या नेतृत्वाखाली या दहीहंडीचं आयोजन होत आहे आणि आज या ठिकाणी नऊ थरांची कडक सलामी Jogeshwari च्या Aryans ग्रुप मित्र मंडळाने दिले. अ, अगदी लहान मुलगा हा दहाव्या थरावरती होता. कसं वाटलं तुला नऊ थरांची सलामी देत असताना?
कसं वाटलं सांग, मोठ्याने बोल.
मस्त वाटलं. किती किती महिने प्रॅक्टिस करावी लागली यासाठी?
दोन.
प्रॅक्टिस किती महिने करावी लागली? दोन महिने प्रॅक्टिस केली. खरं तर अं, त्याला असे अनेक आपण प्रश्न विचारतो, त्याच्यामुळे तो थोडासा बिथरलाय. पण त्याच्याबरोबर ते जे सहकारी आहेत की ज्यांनी थरावर थर रचत असताना आपला अं, शेवटचा वरचा जो गोविंद आहे त्याला अगदी सुखरूप खाली येस्तोवर स्तर एकदम स्थिर अं, राहून त्यांनी ते खाली उतरवले. मित्रांनो, तुम्ही जी प्रॅक्टिस केली आहे त्या प्रॅक्टिसचं जे फळ आहे ते आजच्या दिवसाला तुम्हाला ते दिसतं. आणि नऊ थरांची कडक सलामी देताना काय भावना तुमच्या मनामध्ये आहे?
ऍक्च्युली आमचं नऊ थराचं स्वप्न हे पूर्ण ठाणेकरांसाठी आणि आमच्या Jogeshwariसाठी आहे. आमच्या आम्ही पण खुश आहोत आणि Jogeshwari पण खुश आहे. आम्ही प्रो गोविंदामध्ये ऍक्च्युली थोड्याशा फरकाने आम्ही ती प्रो गोविंदाची ट्रॉफी जिंकू शकलो नाही, पण त्यातून उभे राहून आमच्या मुलांनी आज नऊ थराचा टप्पा पार केलेला आहे. आणि आता हे अ, Jogeshwariतलं तिसरं मंडळ आहे की ज्यांनी नऊ थर लावलेले आहे, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो.
अं, तुम्ही आज म्हणजे त- तिसरा आयटम आहे हा की तुम्ही स्तर लावलेत, मग या आधीचे जे दोन थर आहेत ते कुठे लावले होते?
अ, पहिले थर आम्ही हे भांडूपला लावले, अ, आपल्या एम एन एसची हंडी आहे, मनसेची हंडी आहे, आणि दुसरी थर हे विक्रोळीला लावले आणि तिसरे थर अविनाश जाधव साहेबांच्या मनसेच्या हंडीला लावले.
म्हणजे तीन तीन वेळा हा आयटम तुम्ही अचीव करतायत. अजून अं, रात्र बाकी आहे, अं, दहा वाजायचे बाकी आहेत आणि तोपर्यंत अधिक ठाण्यामध्ये आ- आयोजन आहे दहीहंडीचं. अजून किती प्रयत्न करणार आहात?
मुलांच्या ताकद आहे तोपर्यंत आम्ही प्रयत्न करत राहू. मुलांची आमची सेफ्टी पण बघून आम्हाला आम्ही पुढचा प्रयत्न करू.
अं, पण तरी तुमची आकडा काय, तुमची इच्छा काय तरी?
असं आम्ही आम्ही असं डिसाईड नाही केलंय, बघू आता जे अ, मुलांचे अ, मुलांची सेफ्टी बघूनच आम्ही पुढे प्रयत्न करू.
अं, साधारण आपल्या Aryans ग्रुपमध्ये एकूण किती अं, मुलांचा समावेश?
अ, साधारण आमच्या गोविंदा पथकामध्ये एक साडेतीनशे ते चारशे गोळा- अ, खेळाडूंचा सहभाग आहे.
अं, दररोजच्या प्रॅक्टिसला हे सर्वजण अवेलेबल उपस्थित असतात?
हो, थोडे अ, सर्वजण अवेलेबल नसतात, पण थोडे दोनशे अडीचशे नक्की असतात.
अं, नक्कीच तुम्ही जे गेल्या दोन महिन्यापासून जी मेहनत घेतली आहे त्या मेहनतीचं फळ आज अं, आपण बघतोय की सलग त्यांनी अं, मुंबई आणि ठाण्यामध्ये एकूण तीन अं, वेळा प्राय थर लावून नऊ थरांची सलामी दिली आहे. अं, Manish Gangurde, news state Maharashtra, Thane.